बऱ्याच ॲड्स, रिव्ह्यूज पाहिल्या वाचल्यानंतर गेल्या रविवारी Dashavtaar मूव्ही पाहिला दादा. वाढत्या वयात पण कलाकार माणसाला कलेशिवाय जगणं किती मुश्किल असतं ते अनुभवलं. म्हणजे नटसम्राटनंतर कला आणि कलाकार यांचा दर्जेदार संबंध पहिल्यांदाच पडद्यावर घडला असं मला वाटलं. प्रभावळकर 81 वर्षांचे झाले दादा. मनात येतो त्यांच्या कुटुंबाला सहवासाचं किती ते देणं लाभलं दादा. दुर्दैव ते आमचंच म्हणायचं नाही का? असो दादा, तुम्ही कलेचे इतके उपासक, दांडगा दाद देणारा माणूस. तुम्ही नाटकात देखील काम केलंय. मला ते आवडायचं, पण कळायचं नाही जास्त. लहान होते ना मी तेव्हा. नटसम्राट नाटकात खूप रडू येतं असं ऐकलं होतं मी. कलाकार माणूस मनात बऱ्याच गोष्टी घेऊन जगतो, रडतो, घुसमटतो हे पाहिलं न ऐकलंही होतं. म्हणून वाटायचं की बरं झालं दादा बँकेत कामाला आहेत. दादांना मी हे असं रडताना घुसमटताना कधीच पाहू शकले नसते. आज तुम्ही असते तर मी तुम्हाला Dashavtaar पाहायला नक्की घेऊन गेले असते. माधवाच्या डोक्यावरून हात फिरवताना मला उगाच तुमचा हात माझ्या डोक्यावर असल्याचा भास होत होता. दिलीपजींचे डोळे, ओघळलेली त्वचा, ते म्हातारपण मला तुमची आठवण करून देत होतं दादा. आणि तुम्हाला बघायची तीव्र ओढ निर्माण करत होतं. चित्रपट वेगळा आहे, पण माझ्या मनात काहीतरी वेगळं होतं. दादा, अजूनही तुम्ही नसल्याची पोकळी खूप खूप खोल आहे.